बापू, तुम्ही आजच भारतीय जनता पार्टीमध्ये प्रवेश केलेला आहे, त्याबद्दल काय सांगाल?
मी गेली अनेक वर्षापासून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचं काम करत आलो आणि राष्ट्रवादी पक्षाच्या माध्यमातून या तालुक्याचा सभापती म्हणून काम केलं आहे. परंतु मला काहीतरी एक भारतीय जनता पक्ष हा सर्वसामान्यांचा प्रश्न असताना कुठंतरी सर्वसामान्यांना काम करणाऱ्यांना आणि अतिशय सर्वेतून पाहणी करून एखादा कार्यकर्ता जर काम करत असेल तर त्याला न्याय देण्याचं काम हा भारतीय जनता पक्ष करतो, हे माझ्या निदर्शनास आलं. केंद्रामध्ये काम करत असतात मोदी साहेब, राज्यामध्ये काम करत असतात देवेंद्र साहेब आणि आपल्या शहरामध्ये काही काम करत असतात खासदार आणि केंद्रीय मंत्री मुरली अण्णा मोहोळ आणि अनेक भारतीय जनता पक्षाच्या सर्व आमचे लोहगावचे आमचे सर्व सहकारी हे अनेक वर्षापासून भारतीय जनता पार्टीत काम करतात आणि तेही माझे सहकारी आहेत. मलाही अनेक वेळा त्यांनी पंचायत समितीनं मी निवडणूक लढवली त्यावेळी सर्वांनी अतिशय हिरिरीने आमच्या सर्वच मंडळी इथं कुठल्या असं एक पण व्यक्ती नाही की त्यांनी मला मदत केलेली आहे, त्यांनी सहकार्य केलेले आहे आणि त्यांच्या माध्यमातून मी एका हवेली पंचायत समितीसारख्या ठिकाणी निवडून आलो आणि गे दोन टर्म हवेलीचा सभापती म्हणून मला काम करण्याची संधी मिळाली आणि या लोहगावच्या परिसराचा आणि सर्व नगर असेल या मला विकास करण्याची संधी मिळाली. आणि आता याच्या पुढच्या काळातही आमचे सर्व चारही उमेदवार आहेत, या उमेदवारांच्या मागे माध्यमातून प्रभाग तीन अनेक समस्या आहेत, रस्ते आहेत, लाईट आहे, रस्ते आहे, पाणी आहे, ड्रेनेज आहेत, आरोग्याच्या सुविधा आहेत, शैक्षणिक कामं आहेत, ही सर्व यांच्या माध्यमातून मी एक भारतीय जनता पक्षाच्या माध्यमातून ही कामं पूर्ण करण्यासाठी यांच्याबरोबर नेहमीच प्रयत्नशील असेल असं मी सांगू.
तुमच्यामुळं या चारही उमेदवारांना मताधिक्य मिळणार काय?
निश्चितच मी गेले अनेक वर्षापासून, मी पंचवीस वर्षापासून स्वर्गीय प्रतापदादा खांदवे यांच्या माध्यमातून मी एक कार्यकर्ता म्हणून काम करत होतो आणि हे काम करत असताना दादांच्या माध्यमातून अनेक कामं केली. मी ग्रामपंचायत सदस्य म्हणून निवडून आलो आणि ग्रामपंचायत सदस्य म्हणून काम केलं, सभापती म्हणून काम केलं, दादा जिल्हा परिषदेचे सदस्य म्हणून काम केलं. दोन हजार बाराच्या दादा आणि माझ्या माध्यमातून या लोहगावमध्ये एक आमच्या माध्यमातून पॅनल निवडून आलं आणि त्या माध्यमातून अनेक विकास कामं आम्ही मार्गी लावलं. त्याच्यानंतर सतरा साली गाव महानगरपालिकेत गेलं. महानगरपालिकेत गेल्यानंतर दोन नगरसेवक अकरा गावामध्ये आले, परंतु एवढं मोठं परिसर, एवढी मोठी गावं, एवढं कामं आणि दोन नगरसेवक असल्यामुळं काही खूप काही कामं महानगरपालिकेच्या माध्यमातून अर्धवट राहिलेली आहेत. अनेक नगरं पाहिली, अनेक गल्ल्या पाहिल्या, तर कुठेही सुविधा अजून काही अपुऱ्याच आहेत. त्या सुविधा निश्चितच आम्ही सर्वांच्या माध्यमातून लवकरात लवकर पूर्ण करू, हेच मी आजच्या या भारतीय जनता पार्टीच्या प्रवेशाच्या माध्यमातून मी सांगू इच्छितो.
धन्यवाद. स- काय सांगाल तुम्ही, लोहगावमध्ये पूर्ण लोहगावमध्ये पिंजून काढताय प्रचारासाठी, कसा रिस्पॉन्स मिळतो आपल्याला?
रिस्पॉन्स आम्हाला खूपच चांगला मिळतोय. जसं की आपल्याला माहिती आहे, माझ्या सासऱ्यांनी अ, श्री- अ, क- स्वर्गीय प्रताप दादा खांदवे पाटील यांनी इथे खूप कामं केली आहेत. तर मी जेव्हा लोकांना भेटते ते हेच म्हणत आहेत की दादांनी आमची खूप कामं केली आहेत, आम्ही तुम्हालाच मत देणार. तर प्रसि- प्रतिसाद खूप चांगला आहे.
दादांची दादांनी केलेली कामं किंवा अ,
होती आता आम्ही पुढे घेऊन जाणार आहे आणि दा- दादांच्या आठवणीने ते मलाही म्हणतायत की आम्ही तुम्हाला पुढे घेऊन जाऊ. मी आणि प्रीतम दादा ते काम पुढे चालू असं.
तुम्ही वैद्यकीय क्षेत्रात आहात, त्या क्षेत्राचा अ, या ठिकाणी काय फायदा होणार आहे का?
हो, नक्कीच. मी एक महिला आहे, मी डॉक्टर आहे, तर महिलांकडे मी जास्ती लक्ष देऊ शकते. त्यांच्या आरोग्याच्या समस्या आता माझ्या लक्षात येत आहेत, त्यांच्यासाठी काहीतरी करण्याचं माझ्या डोक्यात आहे. वेगवेगळ्या योजना असतील, नाहीतर आपले बचत गट असतील किंवा त्यांना अ, स्वावलंबी करण्याचं असेल, तर ह्या सगळ्या गोष्टी मी नक्कीच लक्ष देणार आहे.
धन्यवाद. हो, प्रचाराला कसा प्रतिसाद आहे आपल्याला लोहगावमध्ये?
आज आम्ही लोहगाव परिसरामध्ये पठारे वस्ती असन, माळवाडी असन, शिवशंभू पार्क या परिसरामध्ये फिरतोय. फिरत असताना तुम्ही पाहताय की लोहगावकरांचा भारतीय जनता पक्षावर पूर्ण असा विश्वास आम्हाला जाणवतो. भारतीय जनता पक्षाच्या उमेदवारांचं जे चिन्ह आहे ते कमळ, हे घरोघरापर्यंत पोहोचवण्याचं काम आम्ही चारही उमेदवार प्रचाराच्या माध्यमातून लोकांपर्यंत पोहोचवतोय. फिरत असताना या परिसर या भागाची जी दुर्दशा आहे, रस्ते असतील, ड्रेनेज असेल, पाणी असेल, आणि हे होत असताना आम्हाला जाणवतं लोकांची अशी मागणी आहे की हा लवकरात लवकर हा भाग परिसर सुधारला पाहिजे. आम्ही लोकांना वचन देतोय की येणाऱ्या महानगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये आम्ही जर निवडून आलो तर या परिसरातला खरं पाहिलं डी डी पी आर जो प्रारूप सुद्धा डी पी आर प्रसिद्ध झाला, त्यामध्ये या परिसरामध्ये बरीचशी घरं जातात. म्हणून त्या ठिकाणी जो रस्त्याचं रुंदीकरण करताना खरं पाहायला गेलं तर या ठिकाणी एवढा मोठा रस्त्याची आवश्यकता आहे का?
याचा बी आम्ही सर्व नागरिकांना बरोबर घेऊन या विभागाचे आमदार बापूसाहेब पठारे असतील, या विभागाचे खासदार आदरणीय मुरलीअण्णा मोहोळ असतील, या सर्वांना एकदा पाहणी करून त्या ठिकाणी नागरिकांना सुद्धा गरज कमीत कमी पडतील किंवा घरं पडणार नाही या हिशोबाने आम्ही रस्त्याचं रुंदीकरण करण्याचा प्रयत्न करू. हे करत असताना आज पाहतो या विभागाचे आमदार बापूसाहेब पठारे हे आठ महिन्यापूर्वी विधानसभेमध्ये लोकांनी पाठवलं आणि आज आम्हाला जाणवतं की आठ महिन्यामध्ये बापूसाहेब पठारेंनी ड्रेनेजची कामं केलेली आहे, काही ठिकाणी रस्त्याची कामं चालू आहे, काही ठिकाणी स्ट्रीट लाईटचे पोल उभे राहिलेले आहे. हे करत असताना तेव्हा लोकांना आता कुठंतरी विकास जाणवतो आणि हा विकास याही पुढे आम्ही चौघजण निवडून आला तर असंच कायम ठेवू.
आपण बाहेरचे उमेदवार आहात असा प्रचार उमेदवाराकडून केला जातो विरोधी पक्षाचा, त्याबद्दल
आता लोहगाव, विमाननगर किंवा वाघोली हा पुणे शहरामध्ये म्हणजे पुणे शहराचा एकच भाग आहे आणि कुठला पॅनल असला तर तो चारही भागामध्ये उमेदवारी देण्याचा प्रयत्न करत असतो. वाघोलीला उमेदवार दिलेत, लोहगावला उमेद दोन उमेदवारी भारतीय जनता पक्षाने दिलेले आहे. त्याचप्रमाणे विमाननगर, सोमनाथनगर परिसरातून ऐश्वर्याताई आहेत. ह्या आम्ही समतोल राखताना भारतीय जनता पक्षाने चारही उमेदवारांचा वेगवेगळ्या भागाचा समतोल राखून पॅनल तयार केलेला आहे.
ओके, धन्यवाद. आपल्या भाजपच्या पॅनलला
अ, खरं सांगायचं तर आमच्या अपेक्षापेक्षाही खूप मोठा आणि उत्स्फूर्त प्रतिसाद मिळतोय. जिकडे जाईल तिकडे नागरिक औक्षण करतात, ते रांगोळी काढतात, ते फुलं टाकतात. ते म्हणजे ही लोकांना समजून आले की विकासाची नांदी कोण आणणार असेल तर तो भारतीय जनता पार्टीच आणणार आहे. आता आज याही परिसरात फिरताना जाणवतंय की पठारे वस्ती, माळवाडी असेल, आपलं साई पार्क, गणेश पार्क असेल, शिवशंभो पार्क, या सगळ्या अ, परिसरामध्ये जो काही मुख्य मूलभूत सुविधा, रस्ते, पाणी, ड्रेनेज, त्याच्यानंतर इथल्या डीपीच्या समस्या, काही चुकीचे आरक्षण, काही शेतकऱ्यांवरती आरक्षण, काही लोकांच्या घरांवर रस्ते जातात, तर नागरिकांना पण विश्वास आहे की हे सगळी दुरुस्ती फक्त भारतीय जनता पार्टीच करू शकते. कारण महानगरपालिकेत सत्ताही भारतीय जनता पार्टीची येणार आहे, महापौरही भारतीय जनता पार्टीचा होणार आहे, राज्यातही सत्ता आहे, केंद्रातही सत्ता आहे. तर त्या सगळ्या अ, दृष्टीने नागरिक प्रचंड प्रतिसाद देतात. हे चारही उमेदवारांना, ऐश्वर्याताईंना देतात, हे श्रेयसताईंना, रामभाऊंना आणि मलाही प्रचंड प्रतिसाद देतात. हे तर त्यांच्या ज्या आशा अपेक्षा आहेत त्या आम्ही नक्कीच पुढच्या एका वर्षातच पूर्ण करू.
वाघोली आणि लोहगावच्या समस्या सेम वाटतात का आपल्याला?
हो, जवळजवळ ह्या दोन्ही गावाच्या समस्या सेम आहेत, कारण ही दोन्ही गावं गेली अनेक वर्ष ग्रामपंचायतीमध्ये होती, नव्यानेच प्रथमच महानगरपालिकेत समाविष्ट झालेली आहेत. त्यावेळेस फंड्समध्ये कामं करण्यासाठी लिमिटेशन होत्या, मात्र आता कुठले फंड्सला लिमिटेशन नसणार आहेत आणि त्या सत्तेतले सगळे उमेदवार असल्यामुळे ज्यांची सत्ता शंभर टक्के येणार आहे तर कामं करताना काही अडचण येणार नाही.
अ, प्रभागाचा एकूण रचना पाहता सर्वत्र आपण पोहोचलात का?
हो, मागच्या एक तीन महिन्यापूर्वी ही प्रभाग रचना झाली, तर मला वाटत नाही की आमच्या चार उमेदवारांपैकी जास्त कोणी पोहोचलेला असेल. आम्ही अजूनही ग्राह्य धरत नाही की आम्ही शंभर टक्के पोहोचलोय, पण नव्वद टक्केच्या पुढे आम्ही पोहोचलेलो आहे आणि बाकीचे उमेदवार मागच्या पंधरा दिवसात आता तुम्हीच पाहू शकता किती पोहोचलेले असतील.
धन्यवाद.